नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे चोवीस तारखेला अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. चोवीस सप्टेंबर ला देखील राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार, जोरदार ढगफुटी सदृश्य पावसाचे संकेत देण्यात आलेले आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. मराठवाड्यामधील अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलेले आहे, ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे आणि अनेक नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर आलेले आहेत. आता पुढील अठ्ठेचाळीस तास देखील पावसाचे असणार आहेत. मात्र हा पाऊस काही भागांमध्ये बरसणार आहे तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची व त्या ठिकाणी अतिशय कमी प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस असेल. मात्र ज्या भागांमध्ये हा पाऊस बरसणार आहे त्या भागांमध्ये पावसाची तीव्रता ही अतिशय जास्त त्या ठिकाणी असेल आणि पावसाचा जोर देखील मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो, याची सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घेणे गरजेचे आहे. मराठवाड्यामधील माजलगाव, त्याच्यानंतर बीड, जालना हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गेल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पाऊस झालेला आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. नदी नाले भरभरून त्या ठिकाणी वाहत वाहत आहेत. गावांमध्ये पाणी शिरले आहे, शेताची शेतं वाहून गेलेली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो पुढील अठ्ठेचाळीस तासांचा पाऊस असेल हा सर्वाधिक पावसाचा प्रभाव जो आहे या ठिकाणी मराठवाड्याच्या काही भागांमध्ये असेल, विदर्भाचा काही भाग असेल आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग त्या ठिकाणी समाविष्ट असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये ही पावसाची सक्रियता असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहेच की कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा नेमका पाऊस हा राहील याची सविस्तर संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये अगदी सोप्या भाषेत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहे. सॅटेलाईट इमेजेसच्या द्वारे आपण इन्फॉर्मेशन काढलेली आहे, त्या इन्फॉर्मेशननुसार आपण ही अपडेट जी आहे ती या ठिकाणी जाणून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला आजच्या तारखेमध्ये चोवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर या तीन दिवसांमध्ये ही पावसाची सक्रियता असणार आहे. यामध्ये विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. मात्र हा पाऊस कोणत्या प्र कोणत्या भागांमध्ये बरसेल तर कोणत्या भागामध्ये बरसणार नाही. पावसाची सक्रियता जी आहे सर्व भागांमध्ये नसून काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा हा पाऊस असेल. दिवसा उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळेल आणि सायंकाळच्या वेळेला मात्र पावसाची सक्रियता देखील अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. विदर्भातील या भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची त्या ठिकाणी संकेत देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग समाविष्ट होतो या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती अनेक भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. पावसाची जी सक्रियता आहे ती विखुरलेल्या स्वरूपाची राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, मोठ्या पावसाची सक्रियता या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही आहे. त्याच्यानंतर मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता राहील या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पाऊस असेल. दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे. मात्र त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होऊन हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी काही भागांमध्ये बरसतील तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो प- परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये मोठा पाऊस या भागामध्ये बरसलेला आहे. अनेक भागांमध्ये नदी नाले मोठमोठे भरभरून त्या ठिकाणी वाहत आहेत आणि पुढील चोवीस तास देखील या भागाला अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्राचा जो परिसर आहे याच्यामध्ये पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता असेल ती मध्यम स्वरूपाची असणार आहे. जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, नगर, पुणे या भागामध्ये पावसाची सक्रियता ही आपल्याला सायंकाळच्या वेळी जास्त करून बघायला मिळेल. द दिवसभरामध्ये त्या ठिकाणी वातावरण हे खुलं राहील, काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. मात्र त्यानंतर सायंकाळी पाच सहा वाजल्याच्या दरम्यान या वेळेपासनं पावसाची अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकणाचा जर विचार केला, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची सक्रियता या ठिकाणी कंटिन्यू असणार आहे. म्हणजेच की या भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम जो आहे तो आपल्याला दिवसभर या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच पाऊस जो आहे तो राहून राहून या भागामध्ये बरसणार आहे. त्यामध्ये कोकणामधील अनेक भागांमध्ये आपल्याला काही भागांमध्ये समुद्र किनारपट्टीलगतची जी गावे आहेत या भागांना सतर्कतेचा इशारा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये काहीशा भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असेल. पावसाची सततधार ही अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. ही पावसाची सक्रियता आपल्याला पुढील चोवीस तास या भागामध्ये बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जर उत्तर महाराष्ट्राचा आपण पश्चिमेकडील भाग जर घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल. म्हणजेच की काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये वातावरण हे खुलं राहणार आहे. काही पावसाची सक्रियता जी आहे ती मोठ्या प्रमाणात या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही. तसेच उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, नशिराबाद या भागामध्ये पावसाची सक्रियता नसणार आहे. त्या ठिकाणी दिवसभर सूर्यप्रकाश आपल्याला बघायला मिळेल, सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार आहे आणि सायंकाळच्या वेळी देखील काही भागांमध्येच आपल्याला मोजक्या पावसाची मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता दिसेल. बाकी इतरत्र भागांमध्ये आपल्याला पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही, वातावरण त्या ठिकाणी खुलं असणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबरची ही पावसाची अपडेट या ठिकाणी आपण बघितलेली आहे. अनेक भागांमध्ये जे आहे पावसाची सक्रियता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असणार आहे. मात्र ही संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस नसून विखुरलेल्या स्वरूपाचा हा पाऊस आहे. म्हणजेच की काही भागांमध्ये हा पाऊस बरसणार आहे तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता त्या ठिकाणी अत्यंत मध्यम स्वरूपाची किंवा नसल्यासारखी त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये सूर्य सूर्यदर्शन देखील त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
या ठिकाणी हवामान खात्याच्या अपडेटनुसार आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन हवामान अंदाजानुसार आपल्याला सांगित त्यांनी सांगण्यात आलेले आहे की सव्वीस तारखेनंतर मात्र त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला सूर्य सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. पावसाची सक्रियता ही अत्यंत त्या ठिकाणी कमी होऊन जाईल. तर हीच होती आपली पावसाची अपडेट चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबरची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.